हा, चला स्टार्ट.
ये रोल पे डालो.
डॉक्टर, मला तुम्ही डिस्चार्ज घेताय, काय डॉक्टरांनी सांगितलेलं तुम्हाला नेमकं कशी तब्येत?
हो, आज सुट्टी घेतोय. तब्येत व्यवस्थित आहे, चालायला होतोय त्रास, कारण आणखी थोडे चालायला जर लागलं नाहीतर कल जातो, कारण ताकद कमी झालेली आहे, अंग एखाद्या वेळेस थरथर कापतं खूप. पण तब्येत आता बरी आहे आणि मला सुट्टी डिस्चार्ज घ्यायला लागतोय, कारण कसं आहे की दसरा मेळावा 12 तारखेला आहे आणि त्या संदर्भात काही तयारी आहेत, खूप मोठं ते नियोजन आहे, त्यामुळं मला सुट्टी पण घ्यावं लागते आणि त्या नियोजनासाठी त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी मला सुट्टी घ्यायला लागते. आणि आता मी सुट्टी घेतली आणि निघालो. मी आता अंतरवालीकडं निघालो. उद्घाटन आहे, इथं एक भेट द्यायची छत्रपती संभाजीनगरला, त्यानंतर मी लगेच तिकडं चाललो, कारण ते नियोजन मोठं आहे. राज्यातल्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव तिथं नारायणगडावरती येणार दसरा मेळावा आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांची खूप दिवसांची इच्छा होती की दसरा मेळावा परंपरेचा झाला पाहिजे. त्यामुळं कानाकोपऱ्यातले ताकदीनं त्यावेळेस जी मराठ्यांची इच्छा होती ते येणार आहेत, त्यांची पूर्ण झाली. ते नियोजन खूप मोठं आहे, तिथेही तयारी गडावरती सुरू आहे. आणि बीड जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विशेष करून आणि सगळ्या जाती धर्माच्या बांधवांनाही विशेष करून एक विनंती की जे मंगल कार्यालय आहेत ना ते पूर्ण आम्हाला उघडे ठेवायला लागते, कारण रात्रीच खूप संख्येनं बांधव येण्याची शक्यता आहे.
थोडंसं इकडे वर ना फ्रेम दिला.
तसा एक अंदाजा दिसायला लागला एकूण तेही मंगल कार्यालय सगळे आरामासाठी, जेवण्यासाठी, आराम करण्यासाठी तेवढी ठेवावं लागणार. पाण्याच्या व्यवस्था चौका चौकावरती कराव्या लागणार आहे, तेही निवेदन चालू आहे. आता मंगल कार्यालय अख्खे बीड जिल्ह्यातलेच उघडे जाहीर ठेवले पाहिजे, चटाया ते टाकून, तेही आवश्यक आहे. तेही काम करून घेतो. म्हणजे सुट्टी घेणे ही गरजेचे आहे. त्यासाठी गडावरती महिलांसाठी सेपरेट टॉयलेटची व्यवस्था करणं खूप आवश्यक आहे, कारण संख्या राज्यातल्या कानाकोपऱ्यातली आणि खूप आनंदी आहे. आणि मी बी का डिस्चार्ज घेतोय त्याचं कारण सांगतो की कवा दसरा येतोय अशी उत्कंठा वाढली, असा आनंद दाटून आलेला आहे. जसा मला दाटलाय तसा राज्यातल्या मराठ्यांची खूप दिवसाची इच्छा होती कानाकोपऱ्यातली की दसरा मेळावा परंपरेनं झाला पाहिजे, कारण हा एवढाच एक असा दसरा मेळावा आहे की हा राजकीय नाही, हा जातीचा नाही, हा सामाजिक परंपरेचा आहे. त्याच्यामुळं सगळ्यांची इच्छा होती की एक दसरा मेळावा राजकारण जात विरहित असला पाहिजे, म्हणून मराठ्यांची अनेक वर्षाची इच्छा होती आणि इथं आता दसरा मेळावा होतोय, त्यामुळे सगळे येणार आहेत. ते तयारी खूप मोठी आहे.
व्यवस्था करायला लागते. तिथं अनेक बारीक सारीक खूप गोष्टी आहेत, त्यासाठी सुट्टी घ्यावीच लागणार आहे. आणि दम निघत नाही आहे. जसं दसरा मेळाव्याची तारीख झाली तसं असं कधी दसरा येतोय, कधी दसरा येतोय अशी एक खूप आशा लागली, झोपच येत नाही. ते बघायचंय उघड्या डोळ्यानं माणसं ते सोहळा बघणार आहे, साक्षीदार होणार आहे त्याचे. असे काय म्हणतात ना त्याला, उतावळे झाल्यासारखं झालं की कधी हा सोहळा येतोय, कधी हा सोहळा येतोय. अशा तुफान वेगानं पोट्टे येणार आहेत ना, तुफान लोक येणार आहेत, तुफान भयंकर. त्यामुळे ते तयारी करायला लागते म्हणून सुट्टी घेतली आणि मलाही दम निघत नाही. कधी दसरा येतोय, कधी दसरा येतोय. जसं मला झालंय असंच राज्यातल्या प्रत्येक घराघरातल्या माणसाला तसंच झालं.
विचारा त्यांच्यासाठी, नाही तर कुजबूज करतात नंतर.
असं आहे की तुम्ही जे दसरा मेळावा आणि आचारसंहिता ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या लागून यायची शक्यता आहे. त्यामुळे दसरा मेळाव्याची तुमची लाईन काय असणार आहे ते सांगा ना जरा, की काय तुम्हाला सांगायचंय लोकांना, लोकांना बोलवायचंय खरं, पण काय सांगायचंय?
लोकांना कुठं बोलवी काय असतं हे? एक परंपरा असते, ती टिकवण्याची जबाबदारी या संस्कृतीत जे आपण वाढतो, ज्या संस्कृतीत आपण वाढलो त्या संस्कृतीच्या परंपरेनुसार धर्माधर्मात ठरवलेले काही सणवार, काही उत्साह असतात आणि ती आपली एक जबाबदारी असते. ते करता म्हणून किंवा त्या समाजाचा घटक म्हणून किंवा त्या संस्कृतीला एक मानणारा म्हणून, त्या धर्माला एक मानणारा म्हणून त्याची एक जबाबदारी असते की कुठंतरी आपण एकत्र आलो पाहिजे, संवाद केला पाहिजे, एकमेकाला आशीर्वाद घेतले पाहिजेत, एकमेकाच्या शुभेच्छा घेतल्या पाहिजेत, आपण एक जीव कुठंतरी दाखवला पाहिजे. कारण सुख समृद्धीकडे जायला काही पवित्र दिवस असते, त्यापैकी हा एक 3.5 मुहूर्तापैकी जे बोलतो आपण त्यापैकी हा एक आहे. यावरती विचाराची देवाणघेवाण केली जाते, विचाराचं सोनं लुटलं जातं, एकमेकाच्या सुखदुःखाच्या भावना जाणून घेतल्या जातात आणि सुखदुःखात मिसळलं जातं. यासाठी ह्या परंपरेने ठेवलेलं असतं. याचा राजकीय अर्थ काढू नका, राजकीय अर्थ काढू नका. मात्र एक खरं आहे की खूप दिवसांची इच्छा होती मराठ्यांची की एक दसरा मेळावा परंपरेचा झालाच पाहिजे, खूप अनेक वर्षापासून होती आणि आता ती पूर्ण झाल्यामुळं राज्यातल्या कानाकोपऱ्यातले लोक इकडे येणार, इकडे येणार आणि यावं सुद्धा. माझी विनंती आहे, कोणत्या राजकीय पक्षांच्या पळत बसण्यापेक्षा सभेला आणि कुटाण्याला सगळ्यांनी एका जागेवरती यावं. अन्यायावरती फुंकर घालायची, दुःखाकडून सुखाकडे जायचंय, अन्यायाविरोधाचा लढा जिंकायचा आहे, याला विजयादशमी म्हणलं जातं. तो उत्सव आपण विचाराच्या देवाणघेवाणीनं केला पाहिजे, म्हणून सगळ्यांनी इकडे आलं पाहिजे. इथं पक्षीय भेद काही ठेवू नका, राजकीय सामाजिक सगळेची सगळे एकमेकाच्या सुखादुःखात अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, विजयाकडे वाटचाल करण्यासाठी सगळे एकत्र आहे. पक्षान फक्षण काय करू नका आणि कोणाच्या मेळावे कुंकडे पळापळी करू नका, सभाला जाऊ नका. आपण आपले सगळ्या वर्गातले लोक, म्हणजे नोकरदार वर्ग असेल, व्यावसायिक वर्ग असेल, शिक्षक वर्ग असेल, जे वर्ग असतील आपले, शेतकरी वर्ग असेल, कामगार, कष्टकरी, हमाल, रिक्षा, टेम्पो, ट्रक, ट्रॅक्टर चालविणारे, मोटरसायकल चालविणारे, टपऱ्या, हॉटेल, सगळे हे चालवणारे जे सगळे लोक आहेत, एक दिवस सगळे सगळे एकत्र या नारायणगडावरती विचाराची देवाणघेवाण घेण्यासाठी, एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी. आणि तुम्ही जितके याल तितक्यांचा मला आशीर्वाद घ्यायचा. प्रत्यक्ष तुमचा भेटून मला तुमच्या पाया पडून तुम्हाला शुभेच्छा देऊन मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यामुळं सगळे इकडे या. आणि जर कोणता राजकीय एखाद्याने म्हणजे जर जाऊ नका म्हणले मेळाव्याला मराठ्याचा, जरा त्याचे नाव सांगा, पुढे त्याची गरज पडणार आहे. काही जण नाटकं करते की इकडं जाऊ नका, तिकडं चला, इकाड्या सभेला चला, तिकाड्या सभेला चला. कुणी जर तसे आडत करण्याचा प्रयत्न केला, मग तो आमदार असो, माजी आमदार असो, मंत्री असो, माजी मंत्री असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, पंचायत समितीचा सदस्य असो, सभापती असो, तो कुणी असो, तो मराठ्याचा जर त्यांनी काही अडवण्याचा किंवा असा काही प्रयत्न केला, जाऊ नका असं जरी सांगितलं तरी त्याचं नाव मात्र सांग. मराठ्यांच्याच विरोधात मराठ्यांशीच बेमानी करणारे समाजाला आता माहीत होणं गरजेचं आहे. आणि याच्या पुढचं सांगतो, सगळ्यांना विनंती, उग्ग कोणी आडवं पेडो पडू नका. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो, ते आमदार, खासदार, मंत्री कोण असते, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सगळ्यांना सांगतो, आडवं पडू नका. समाज म्हणजे 18 पगड जातीचे, सगळ्यांच्या अस्मितेचा हा परंपरेचा दसरा मेळावा. उगाच आडवं पडून डोळ्यावर येऊ नका, गप राहा. आणि सगळ्याचे सगळे एक जीवानं उलट शक्ती दाखवा. योग्य वेळे योग्य संधी या वेळेला एकजूट सगळ्यांनी दाखवा, घरात दारातले सहकुटुंब.
दादा, तुम्ही काल पण म्हटलं योग्य संधी योग्य वेळ, आताही म्हणता योग्य संधी योग्य वेळ, आणि तुम्ही मेळाव्यासाठी फार उत्सुक आहात. लोकसभेच्या तोंडावर अशी, विधानसभेच्या तोंडावर अशी कोणती संधी आलेली तुम्हाला आणि कोणती वेळ आलेली आहे मराठा समाजाला ताकद दाखवण्यासाठी?
नाही आता ते त्याचा राजकीय अर्थ काढू नका, पण आता नेमकं ते त्याच्यात आले, त्याला आम्ही तरी काय करावं, ते नेमकं त्याच्यात आले. आम्हाला योग्य वेळ योग्य संधी वेळ येऊ द्यायला लागते. काय वेळ आल्याशिवाय कोणती गोष्ट यशस्वी होत नाही.
पण आता हे नेमकंच एकत्र आले. पण आमचा अर्थ याचा असा आहे की खूप अनेक वर्षापासून लोकांची इच्छा होती, कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांची इच्छा होती, पारंपरिक दसरा मेळावा झाला पाहिजे. सगळ्या जाता धर्माचा, 18 पगड जातींच्या शेतकऱ्यांचा 18 एक सामाजिक झाला पाहिजे मेळावा. आम्हाला ती योग्य वेळ वाटते. आता कोणी त्याला राजकारणाकडे नेत आहे, कोणी काही नेत आहे, त्याला आता काय आम्ही तर काही करू शकत नाही, त्याला काय करावं आता?
असं आहे की नारायणगड हा सर्व धर्मीयांचा आहे, सर्व जातीयांचा आहे. तिथं 18 पगड जातीचे लोक दर्शनाला येतात, एकादशी असू द्या किंवा इतर वेळी दसराही असू द्या. मग त्या गडाचं तुम्ही एका समाजापुरतं मर्यादित का करताय?
कोणी केलं?
तुम्ही मराठ्यांना या, मराठ्यांना या, मराठ्यांना या.
मराठ्यांना या नाही म्हणलं नीट आहे का? मराठ्यांची अनेक वर्षापासूनची पारंपरिक दसरा मेळावा घ्यावा ही इच्छा होती आणि त्या सगळ्या जाती धर्मांचा मेळावा घेतला पारंपरिक, त्याला मराठा दसरा मेळावा नाव नाहीच. रोज शब्द वापरतोय मी, रोज रोज शब्द वापरतोय. शेतकरी येणार आहे, 18 पगड जातीचे लोक येणार आहेत, 12 बलुतेदारांचे येणार आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक येणार आहेत. पुन्हा एक शब्द वापरलाय मी, सामाजिक मेळावेच नाहीये, राजकीय कुठं कोणचे कुठं कोणचे स्वार्थी. ही पहिला परंपरेचा सामाजिक दसरा मेळावा आहे परंपरेनुसार, आणि ते यावं हे सांगतोय मी सगळ्यांना. आता त्याचे अनेक अर्थ कोणी कोणी काय काढ सोयीनुसार ते द्या, त्याचा प्रश्न आहे, त्याला मी काय करू शकत नाही.
म्हणजे ही नवी परंपरा यावर्षीपासून सुरू करायची आहे थोडक्यात.
खूप खूप दिवसाची ही लोकांची इच्छा आहे आणि कानाकोपऱ्यातले लोक त्या परंपरेच्या दसऱ्या मेळाव्याला येणार सगळ्याच. आणि तिथे तयारी करणं त्याच्या संस्कृतीचा आपण वाढतो, ती आमची जबाबदारी आणि ते आम्ही पार पाडतो. येणार तुफान लोक येणार, तुफान ताकदीनं पोट्टे येणार.
पण तिथे तुम्ही राजकीय भूमिका मांडणारच नाही हे स्पष्ट आहे.
मी पहिले दिवस सांगितलं असतं मांडणार आहे म्हणून. लपायचं काय संबंध, त्याला काय लपायचं, कशामुळे लपवायचं, काय संबंध? फक्त खूप अनेक वर्षापासूनची इच्छा होती की एक दसरा मेळावा होणं गरजेचं आहे आणि ते घेतलं म्हणून दम निघत नाही. ते कधी येतोय कधी येतो, जसा सगळ्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तोच उत्साह भरलेला आहे. चला आता एक दिवस कामं नाही करायचे, कोणी शेतात आहेत, नोकऱ्याला आहेत, कोणी कशाला आहेत कशाला आहेत, सगळे कामं सोडू सोडू चला आपण दर्शन घेऊ, तिथे आशीर्वाद घेऊ, देवदेवताच्या पाया पडू. कारण ते 3.5 मुहूर्तापैकी तो एक पवित्र पीठ आहे ते काय 3.5 शक्तिपीठांपैकी.
शक्तिपीठांत.
त्यामुळे आपण सगळेजण एकत्र राहिलो तेव्हा आनंद आहे, ते आनंद व्यक्त करतोय आम्ही.
बरं, थोडं राजकीय, तुम्ही तिसऱ्या आघाडीसोबत जाणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. सोबतच तुम्ही निवडणुका लढवणार की नाही याबाबत अजूनही द्विधा मनस्थिती आहे. मात्र एकावर तुम्ही स्पष्ट आहे की पाडायचं आहे, तर याबाबत थोडं खुलून सांगा ना आम्हाला, काय भूमिका आहे?
नाही पाडायचं कुठे आम्ही, पाडायचं नाही उभा करायचं, दोन्ही नाही. बैठक होणार आहे, बरीचशी दिशा बैठकीतच ठरणार आहे. पण आता यांची आचारसंहिता कधी लागते, यांचं काय काय आम्हाला बघून देणार आमचं ते आता शेवटी त्या प्रवाहाकडे यांना जर आम्हाला न्यायचंच असेल तर त्यांना विलाज आहे. पण मला एक आशा आहे, मी आज पहिल्यांदा हे शब्द बोलतो की फडणवीस साहेब आरक्षण दिल्याशिवाय आचारसंहिता लावणार नाही असे आम्हाला मराठ्यांना आशा आहे. ते मराठ्यांशी दगाफटका करणार नाही, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील अशी आशा आहे आम्हाला. 100% फडणवीस साहेब सगळ्या मागण्यावरती अंमल करतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. असं त्याशिवाय आचारसंहिता लागणार नाही. त्याचं कारण असं, मी लोकसभेच्या आधीही सांगितलं होतं सरकार निवडणुका घेणार नाही. मी लोकसभेच्या आधी सांगितलं घेणार नाही. जर त्यांनी घेतल्या मराठा आरक्षणाला डावलून तर त्यांना तोंड लपवायला जागा राहणार नाही. हे दोन्ही सांगितलं. आयुष्यातला सगळ्यात मोठा त्यांना फटका असेल हे मी त्यावेळेस सांगितलं. त्यावेळेस त्यांनी गांभीर्याने घेतलं नसेल असं वाटतं, म्हणून जे व्हायचं ते झालेलं आहे. म्हणून आताही परत सांगितलं आपण त्यांना की निवडणुकीच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर मराठ्यांच्या विषयाच्या अंमलबजावणी फडणवीस साहेब करा. तुम्ही जर नाही केलं तुमच्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी चूक असणार आहे. आपण जेवढे काय गणित जोडले मराठ्यांना बाजूला ठेवून निवडणुका लढवून जिंकायचे जे तुम्ही गणित केले ते सगळेचे सगळे फेल गेले. तुमच्या आयुष्यात राजकीय करिअरमध्ये तुम्हाला आल्याला हा सगळ्यात मोठा पश्चाताप असणार आहे. याला महापश्चाताप म्हणलं तरी चालेल आपण. त्यामुळे फडणवीस साहेब यावेळेस मागचा आधार घेऊन पुढं आचारसंहिता लागू देणार नाहीत, त्या पुढे ढकलतील नसता आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करतील 100% खात्री आहे. कारण आम्हाला त्या राजकारणात जायचं नाही. आणि हेच आव्हान मी भाजपमधल्या आमदारापासून ते गरीब मराठ्यांपर्यंत, भाजपमधले आमदार, मंत्री, खासदार मराठ्यांचे आणि सामान्य मराठ्यांना हे आव्हान केलं की तुम्ही नेत्यांना सांगा तुमच्या फडणवीस साहेबांना की ज्या मागण्या आहेत त्या मात्र द्या मराठ्यांच्या. उद्या माझ्यावरती कुणी नाराज व्हायचं नाही. उलट जातवान मराठ्यांनी जर फडणवीस साहेबांनी आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी केली नाही तर त्यांच्या बाजूने उभाच नाही राहायचं, स्वतःच्या लेकराच्या बाजूने उभा राहायचं. जातवान मराठ्यांनी हे काम करायचं. आणि तुम्हाला तुमची जात आणि लेकरच मोठे करायचे तर भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांनी फडणवीस साहेबांना सांगायचं त्या मागणीची अंमलबजावणी करा, बाकीचं मग आम्ही बघतो. हा, मग आम्ही राजकारण केलं आमच्या कानाला, पण नाही केलं तर माझा नाविलाज आहे. मी हे 3 दिवसापासून भाजपमधल्या मराठ्यांना सांगतो, सगळ्या की तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा, मला त्या राजकारणाकडे जायचं नाही, त्यांनी नाही दिलं तर माझा नाविलाज. मग आता ते समजून सांगतील, आहे वेळ आणखी 7-8-10 दिवस आहेत वाटतं आणखी आचारसंहितेला. म्हणून एक अशी आशा आहे की भाजपमधला श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सगळा मराठा फडणवीस साहेबांना सांगतील की मागण्याची अंमलबजावणी करा. म्हणून आम्हाला आशा की फडणवीस साहेब आचारसंहिता लागायच्या आत मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करतील आणि जो देतो, जो समाजाचा फायदा करतो, समाज त्याला उघड्या डोळ्यानं बघत असतो. तिथं का डोळे झाकून समाज बघणारा आणि त्यातल्या त्यात मराठा तर अजिबात डोळे झाकून बघणारा नाही. म्हणून तुमचे फायदे तुम्ही नाही केलं, माझा नाविलाज आहे फडणवीस. आणि माझी पुन्हा एकदा इच्छा आहे, मागं होती तशी, मराठ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय तुम्ही निवडणुका घेऊ नये. तुम्ही जर घेतल्या आणि माझ्या समाजाला जर आरक्षण दिलं नाही तर मला माझ्या समाजापेक्षा मोठं कुणी नाही आणि माझ्या समाजाला त्याच्या लेकरापेक्षा मोठं कुणी नाही. त्याचा लेकराचा हित हे समाजाचा हित आहे असा सगळ्या पक्षातला मराठा समजणार आहे. आणि जर तुम्ही आचारसंहिता लागायच्या आत फडणवीस साहेब मराठ्यांच्या मागणीची अंमलबजावणी नाही केली, पुन्हा तोच शब्द वापरतो, माया नावाने बोंबलायचं नाही, ओरडायचं सुद्धा नाही. हे काय झालं? तुम्ही किती आद्या करा, किती गणित बांधा, किती नादी लावा, याला तिकीट दिलंय आमदार आणि बाकीच्या माजी आमदार एवढ्याच निवडून आण रे, तुला पुढं संधी दे, हे किती नादी लावा तुम्ही, ते बी लोक माझ्याकडे आलेत फडणवीस साहेबा. काय सांगावं मला आता, माया नाही राहत पोटात. तुम्ही ज्याला ज्याला म्हणले एवढ्या वेळेस याला तिकीट द्यायचं रे, तुम्ही 5-6 जण त्याला निवडून आणा, तुला पुढं संधी दे. ते म्हणतोय पुढं संधी देऊन म्हणून म्हणून 15 वर्ष गेले. मग मी खोटं नाही बोलत बा, ते तुम्हाला नाही म्हणणार, ते हो होच म्हणणार, ते अशीच उभं राहणार ते तुमच्याविषयी. पण ते इकडे येते आणि ते म्हणते ते आता मला म्हणले तो आता एक जीवाना राहायचं सगळ्यांनी, त्याला फटका होऊन द्यायचा नाही, पण तुला आता पुढं संधी देऊ, असं तीनदा म्हणलेत म्हणे, संधी देऊ संधी देऊ.
हाँ यार, हो गया, होने में आया भाई, होने में आया.
म्हणजे हे सुद्धा मी बघा, मी तुम्हाला उलट तुमचा हिताचं सांगतो असं समजा मला. एक तर असं मी म्हणायला नाही पाहिजे, पण मी हिताचं सांगतोय म्हणून फडणवीस साहेब तुम्ही समजून घ्या.
प्रेस संपायला आली प्रेस.
तुम्ही मराठी डावलूच नका, तुम्ही मराठी शहाणे व्हा आणि तुम्ही मराठी डावलूच नका, डावलूच नका. खरं सांगतो मी तुम्हाला, डावलूच नका. त्या मराठ्याचं एकदाच देऊन टाका काय, आणि मराठी डावलू नका. कधी शान के साथ रस्त्यानं चला, पण नाही दिलं ना साहेब आचारसंहितेच्या आत तुम्ही किती गणित बांधल्या ना, तुम्हाला शब्द आहे माझा मागच्या वणी, नाही तुमचे गणित बिघडिले ना, जर सगळा नाही सोपडा साफ केला ना तर मग नाव बदलून. हो
तुमची भूमिका ठरत नाहीये, पण लक्ष्मण हाकेंनी 100 मतदारसंघाची यादी तयार केली, एका IT कंपनीकडून सर्वे केले आणि तुम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सगळे आम्ही पाडू असं त्यांनी.
चला, हो चला बाजू चला, हवा येऊन द्या, चला दुसरं घ्या.
ठीक आहे, चलो, धन्यवाद.
तुम्हाला भेटण्यासाठी काही जण आले होते, तर ते म्हणतात की मनोज जरांगे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील.
भावना असते, भावना असते, प्रत्येकांची भावना असते.
राजरत्न आंबेडकर.
आंबेडकर, राजरत्न आंबेडकर साहेब असतील, समाज जनता असते, जनता मुस्लिम बी म्हणतो, मुस्लिम बांधव म्हणतो, बारा बलुतेदार बी म्हणते, गोरगरीब ओबीसी बी म्हणतो, सगळेच म्हणतायत, म्हणायचं नाही. पण माझं क्लिअर आहे, जसं काय म्हणतो ना पारदर्शक किंवा विजन, माझं क्लिअर आहे. मी कधीच स्वार्थ लपवून ठेवत नाही. माझा एकच स्वार्थ आहे, माझा समाज मला मोठा करायचा, मी स्वार्थी नाही. म्हणून योग्य वेळ, योग्य संधी, असं काळ वेळ आणि असं काय म्हणतात ना त्याला समीकरण, योग, मुहूर्ताचा सुद्धा योग हे कधीतरी अवकाशात घडून येतं की खूप दशकानंतर एखादा ग्रह एखाद्याला चिटकतो, तसं हे खूप दिवसांना योगायोग जुळून आलेला असा की मुस्लिम, मराठे, दलित, गोरगरीब, ओबीसी, गोरगरिबाची लाट आलेली खूप. याच्यानंतर उगा संधीचा फायदा घेतला पाहिजे. मराठी असो, मुसलमान असो, दलित असो, बारीक बारीक ओबीसीचे असो, हे सगळ्यांनी उगा संधीचा फायदा उचलला पाहिजे. खरंच तुम्ही दिमागबाज असाल ना तर अशी संधी आली देणारे बना मोकळे व्हा. उगा अशी संधी आहे ना बोलायसारखं नाही. किती झटलात ना त्याच्यानंतर कवाच अशी लाट येणार नाही गरीबाची. किती उड्या हाना आणि किती आपटून घ्या म्हणा, मग ही संधी यांच्या मुंडक्यावर बसायची आणि गोर गरीबाला देणारं बनायची, सत्तेत जाण्याची संधी. ओ कशा हाणायचं, इनके पीछे चालून इतक्या मागे चालून हे बंद करून टाका सगळं. आपने आपनेच पिच्छा आपने आपनेच मागे चालणे का, आपण आपण करला फडायचा का नाही का, मग कशा धंदा म्हणजे त्याला आमच्या खेडेपाड्यात चालू असतं ते. त्याच्यामुळे मराठ्याला पक्क माहिती मी नमुना काय, मी फक्त आणि फक्त मराठ्यांच्या हिताचंच काम करणार. कोण येतोय जातोय हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, पण आलेला माणूस मला वापस पाठवता येत नाही.
आतापर्यंत तुम्ही सहा,
त्यांचा सन्मान करणं एक समाजाचा लेकरू म्हणून आणि प्रामाणिकपणे काम करतोय मी. एवढ्या मोठा प्रवाह मला सगळ्यांना भेटावं लागतं, कारण मी आता ते जर आमचा द्वेष करत नाही तर आम्ही त्यांचा का करावं? त्यांनी द्वेष केल्यावर बघू, आपला असेल धोरण.
पाटील साहेब, आतापर्यंत तुम्ही सहा उपोषण केलं, अनेक वेळा तुम्ही इथं देखील उपचार घेतला, त्यावेळेस कुणीही आमदार आले नाही. आता आमदारांची रीघ लागलेली आहे.
तर येत आहेत भेटायला, विचारपूस करतायत, तब्येत कशी आहे काय, भेटून जातात. आता विचारायला बियाचं नाही म्हणल्यावर तर अवघड होईल.
काय वेगळी चर्चा होती की हळूच?
नाही
नाही नाही, हळूच काय, हळूला तर तुम्ही चिटकूनच असतात.
नाही, पण सांगण्याचं असं आहे की वर्षभरात ते कधीही तुमच्याकडे आले नाही, आज निवडणुकीच्या तोंडावर.
पण आता तर विचारलंय त्यांनी तब्येत कशी, पुढचा विषय काढ, पुढच्या विषय टायमात पुढचा विषय काढू ती, असं आहे ते. ते विषय जसं असेल तसं असतं आपलं धोरण. पण आता हे बघा, एक समाजाचे घटक म्हणून येतात, विचारतात, बोलतात, एकमेकाची विचारपूस करतात, आम्ही त्यांची, त्यांनी आमची. काय हे रोल आहे, पहिल्यापासूनचा रोल आहे. त्यामुळे हे असण्याचं याच्यात काही कारणच नाही. <coughs> फक्त एक माझा एक विनंतीपूर्वक सगळ्यांना सल्ला आहे की सगळ्यांनी दसरा मेळाव्यासाठी ताकदीनं या. पाऊस असो, ऊन असो, वादळ असो, वारा असो, नाही तर मुसळधार असो, दसरा मेळावा होणार आणि ताकदीनं होणार. आपण सगळ्यांनी या. सगळ्या परंपरेचा आहे तो, जाती धर्माचा आहे, सगळ्यांनी या. छत्री पण सोबत असू द्या, जी जी वस्तू लागेल ते ते सगळ्या बांधवांनी घेऊन या. पण एक दिवस सगळ्यांनी एकजूट दाखवा. योग्य वेळेत योग्य संधी आहे, अशी संधी आणि अशी वेळ येणारच नाही. योग्य वेळेवर हातोडा बसणार आहे. फिरलं पाहिजे सगळं, बंगा बंगाच फिरलं पाहिजे असं. हा, एवढे बाहेर पडा, वरच वरच सगळं बंग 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 फिरलं पाहिजे.
पाटील साहेब, शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही 2024ला भाजपचं सुपडं साफ करण्याचं एक जाहीर आव्हान देत आहे, निवडणूक आचारसंहितेच्या आधी जर मागण्या मान्य नाही झाल्या.
अरे अभी सतीश चौहान आए हुआ है, कैमरे पीछे ले अभी मत हिलाओ कुछ भी, ऐसे ही रहने जितना मिला उतना अरे तुम इसको नहीं मिला, सब बैठा क्या करने का वाइट है ना, वाइट में दिखा दो ना, थोड़ा पीछे पीछे करेंगे।
पण अमित शहानी असं जाहीर केलंय की 2029ला भाजपची सत्ता ती बी स्वबळावर येईल, म्हणजे 24 सोडलं तर पुढच्या 25 पर्यंत तुम्ही नसणार असं त्यांनी आकडमारलं.
तू यार पहली बार करवा जानता है।
आता ते कमून तसं
स्वबळावर ते कुणाच्या सोबत राहणार पण नाही असं त्यांनी.
त्याला आनंद नका करू, आपल्याला काय करायचं? कारण काय आपल्याला काय कुणी निस्पुरी राहा, कुणी लग्न करा, आपल्याला काय काम एकटं एकटं राहायचं सव्वा काय त्याला दोघं दोघं राहा, तिघं तिघं राहा, आपल्याला काय घेणं नाही.
वाइट है बोले ऐसे रहने दो, वहीं पर पीछे लो।
तुम्ही पाच पाच जणात जरी एका राहिलात एकामेका तरी आम्हाला काय बाबा दुःख होत नाही ना कधी. आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला निस्पुरी राहा किंवा राहू नका किंवा लग्न करा नका. याचा कसा इश्यू असतो, त्यांना एकटं राहा वाटत असेल तर एकटं राहा, लय मोठ्या राहायचं लय मोठं भडक्यात राहा, आपल्याला त्याशी देणं घेणं नाही. पण एक आहे असं लोक म्हणतात, ते ऐकून मी आणि मलाही बी चांगलं माहिती आहे.
तो ठेका लेके इतना करेंगे इसके बाद करना बंद नहीं।
थोडं आहे मग आता लक्षातच येईल. पण तरीही सांगतो, जिथं जिथं खूप अशा काही गोष्टी होतील, म्हणजे पिछाट ज्या ज्या वेळेस होईल त्यांची, त्या त्या वेळेस मोदी साहेबांनी अमित शाह साहेब घुसते.
वही काम नहीं ऐसे करना पड़ता है, फिर तो करते छोड़ देंगे।
ही एक त्यांचा पायंडा आहे, ही एक त्यांचा पायंडा आहे की ते घुसते. पण महाराष्ट्रात तुम्हाला दाखवून देऊ, परतीच्याच पायानं जायला लागेल.
ते बाकीकडे तुम्ही काय केलं, काय डावं टाकले, तुम्ही जिथं जिथं गेला तिथं तिथं तुम्ही बरोबरच गेम केला दोघांनी. असं जे ऐकूयात बातम्या आहेत ते असू शकतात महाराष्ट्रात नाही. जर आरक्षण नाही दिलं तर परतीच्याच पायाने वापस लावणार. हा, त्यावेळेस तेच पंतप्रधान साहेब होते, आता तुम्ही पण आहेत, अमित शहा साहेब आणि दोघ जण आहेत यावेळेस. असू द्या, गणित बिघडीत परतीच्याच पायाने वापस लावेल. हो, मराठ्यांच्या जर आचारसंहितेच्या आत मागण्याची अंमलबजावणी नाही केली, देशाला दाखवून देणार आम्ही मग की हे जरी गेले तरी जनता गणित बिघडू शकते. नसता अशी मन झालेली, तुम्ही गेलात की ते बरोबर काही ना काहीतरी करते की देशाला मनच मोडून टाकवील मी की हे गेल्यावर उलट जास्त पडत येते. नाही नाही दाखविले ना तर नाव बदलावली. हो, नसता आपलं आरक्षण देऊन टाका बाबा. फडणवीस साहेब, दरेकर साहेब सांगतो, ते लाड साहेब येते दुसरे साहेबाला सांगा आम्हाला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं. आमचा उद्देश मराठ्यांसाठी काम करणे, मराठ्यांना आरक्षण मिळवून देणे, तेवढं साहेबांना तुम्ही समजून सांगा, फडणवीस साहेबांना तेवढं मात्र अंमलबजावणी करा. तुम्ही जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्याच आमच्या लखलाभ राजकारण तुम्हाला, आम्ही खुशाल निवांत राहतो, तुम्ही तुमच्या निवांत राहता. नाही दिलं तर एक शब्द सुद्धा थोबाडातून काढायचा नाही. हा, त्याच्यानंतर मी ऐकून घेत नसतो आणि बोंबलायचं बी नाही मग माझ्या नावावर. आणि भाजपात मराठी राहत नसते तुम्ही. म्हणून दरेकर साहेबाचं दोनदा नाव घेतलं मी पुन्हा की तुम्ही त्यांना समजून सांगा आणि माझ्या तुमचं तुम्ही राजकारण नाही, आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. धन्यवाद.
धन्यवाद.
इसके
बोला ना, आमचे.